सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. विकिलिक्सचे संस्थापक ज्युलिअन असांज यांची सुटका झाली आहे. 5 वर्षानंतर लंडनच्या कारागृहातून त्यांची सुटका झाली आहे. अमेरिका सरकारसोबत करार केला आणि त्यानंतर त्यांची सुटका झाली आहे. ज्युलिअन असांज ऑस्ट्रेलियाला रवाना झाले आहेत. तर ज्युलियन यांच्यावर 2010 आणि 2011 मध्ये माजी सैन्य विश्लेषक चेल्सी मॅनिंग यांच्यामार्फत सैन्यांची काही गुपितं प्रकाशित केल्याचा आरोप होता. तर ज्युलिअन असांज यांची सुटका कशी झाली आपण पाहतोय. ज्युलिअन असांज हे विकिलिक्सचे संस्थापक आहेत. हेरगिरीच्या प्रकरणात 13 वर्षांपासून ते जेलमध्ये होते. अमेरिकन डिफेन्स डॉक्युमेंट्स बेकायदेशीरपणे मिळवल्याचा हेरगिरीचा त्यांच्यावर आरोप आहे. सध्या ब्रिटनच्या तुरुंगात होते असांज, तिथेच त्यांची सुटका झाली आहे. अमेरिका आणि असांज यांच्यातील एक डील झाली आहे आणि त्याचाच भाग म्हणून ही सुटका झाली आहे. असांज यांनी गुन्हा कबूल करायचा आणि त्यानंतर त्यांना शिक्षा ठोठावली जाणार आहे. तर डीलप्रमाणे असांज यांनी गुन्हा कबूल केला तर त्यावर त्यांना 62 महिन्याच्या तुरुंगवासाची शिक्षाही ठोठावली आहे. असांज यांना ठोठावलेल्या शिक्षेचा कालावधी त्यांनी आधीच पूर्ण केलाय, त्यामुळे आता त्यांची सुटका झाली आहे. असांज यांनी 1901 दिवस तुरुंगात काढले आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय विश्लेषक शैलेंद्र देवळाणकरजी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. शैलेंद्रजी, सर्वप्रथम NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतो अशी अतिशय एक महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, ज्युलियन असांज यांना मुक्त केलं गेलंय. हा विषय कुणाचा म्हणावा, हा विजय कुणाचा म्हणावा, अमेरिकेचा की मग असांजचाच?
असं वाटतं की हा जो विजय आहे हा प्रामुख्याने पत्रकारांचा विजय आहे. हा विजय फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा आहे, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे. हा विजय आहे राईट टू एक्सप्रेशनच्या बरोबरच जनतेला सगळी माहिती ही मिळाली पाहिजे. राईट टू नो हा जो मूलभूत अधिकार आहे सर्वसामान्य जनतेचा, त्यांचा हा विजय आहे. आणि मला असं वाटतं की एका महाशक्तीच्या विरुद्ध जो संघर्ष आज ज्युलियन असांजचा चाललेला होता, एका पत्रकाराचा चाललेला होता आणि एका पत्रकाराने अमेरिकेसारख्या महासत्तेला मोठं आव्हान दिलेलं होतं आणि त्यांना त्याचा सगळ्यात जास्त जो अमेरिकेचा इगो जो आहे तो हर्ट झालेला होता की एक पत्रकार आमची माहिती जी आहे, जी क्लासिफाईड इन्फॉर्मेशन आहे, सिक्रेट डॉक्युमेंट्स आहेत, हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्या विकिलिंक्समध्ये कशा पद्धतीने प्रकाशित करतो त्या दृष्टिकोनातून यांना तुरुंगात डांबण्यात आलेलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आज ज्युलियन असांज जे मुक्त झालेले आहेत त्यांचा हा संघर्ष ज्या पद्धतीने प्रेस फ्रीडमला दाबून टाकण्याचा प्रयत्न हा महासत्तांकडनं होतो, त्याच्या विरुद्ध असा हा सगळ्यात महत्वाचं हे स्वातंत्र्य आहे आणि एक सर्वदूर जगामध्ये या पद्धतीने मेसेज गेलेला आहे. हा जो एक संघर्ष आहे हा गेल्या 5 वर्षापासून चालला होता. हा संघर्ष रस्त्यांवर चालला होता, स्ट्रीटवर चालला होता. खूप जणांचं प्रोटेस्ट होतं अमेरिकेच्या आणि इंग्लंडच्या त्यांना तुरुंगात डांबून ठेवण्याच्या विरोधामध्ये, आणि दुसरीकडे राजनयाच्या बाबतीमध्ये चाललेला होता. अनेक सिक्रेट डील्स या बाबतीमध्ये होत होते आणि जे सगळ्यात शेवटचं डील आहे जे ऑस्ट्रेलियन सरकार आणि जो बायडन यांच्यामध्ये झालं आणि ज्याच्या अनुषंगाने असं ठरलं होतं की त्यांनी फॉर्मॅलिटी म्हणून, औपचारिकता म्हणून अमेरिकेच्या भूमीवरती यायचं आणि त्यांना त्यांचा गुन्हा त्यांनी कबूल करायचा आणि त्यांना 62 महिन्याची शिक्षा दिली जाईल आणि ती 62 महिन्याची शिक्षा त्यांनी ऑलरेडी भोगलेली आहे, त्यामुळे तात्काळ तिथनं ते ऑस्ट्रेलियाकडे जातील. या बाबतीमध्ये एक बाब लक्षात ठेवणं गरजेचं आहे की इंग्लंडच्या राजकीय वर्तुळामध्ये, अमेरिकेच्या राजकीय वर्तुळामध्ये आणि ऑस्ट्रेलियाच्या राजकीय वर्तुळामध्ये याचे तीव्र पडसाद हे उमटलेले होते आणि त्यामुळे या गोष्टीला प्राथमिकता दिली गेली. अमेरिकेमध्ये आता निवडणुका तोंडावरती आहेत, इंग्लंडमध्ये निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्यामुळे या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला गेलेला आहे. मला असं वाटतं की हा अत्यंत महत्वपूर्ण अशा प्रकारचा निर्णय आहे. खरं तर त्यांच्या विरुद्धचे आरोप सिद्ध होणं फार अवघड होतं. एका महिलेने या सगळ्या गोष्टींची जी बातमी आहे ती लीक केली आणि यांनी फक्त ते प्रकाशित केलं. खरं बघता अशा स्वरूपाने अनेक वर्तमानपत्रांमधून अशा स्वरूपाच्या बातम्या प्रसारित होतात, पण त्यासाठी कोणाला हेरगिरीच्या आरोपाखाली अटक केली जात नाही की एवढ्या वर्ष तुरुंगात डांबून ठेवलं जात नाही. त्यामुळे हा जो भाग आहे हा प्रामुख्याने जे श्रीमंत विकसित देश आहे कशा पद्धतीने फ्रीडम ऑफ प्रेसचा त्याला दाबून टाकतात, त्याचं व्हायलेशन करतात, हे याच्यातनं सिद्ध होतं. यातनं एक बाब आपण लक्षात घेणं आणि विशेष करून सगळ्या आपल्या मराठी लोकांना ही गोष्ट कळणं अत्यंत गरजेचं की नेमका यांचा गुन्हा काय होता, यांनी काय उघड केलं होतं ज्युलियन असांजनी. तर ज्युलियन असांजनी विकिलिंकमध्ये ज्या गोष्टी प्रकाशित केलेल्या होत्या त्यामध्ये अमेरिकेने बेकायदेशीरपणे इराकमध्ये घुसखोरी करून, लष्करी हस्तक्षेप करून कशा पद्धतीचे हिंसाचार केले, निष्पाप माणसांना कसं मारलं, अफगाणिस्तानमध्ये ओसामा बिन लादन तिथं लपला आहे या नावाखाली किती निष्पाप अफगाणी लोकांना मारलं आणि अनेकदा सरेंडर झालेल्या इराकी सैनिकांना देखील हेलिकॉप्टरमधनं फायरिंग करून बॉम्ब टाकून त्यांना कसं उडवून दिलं. अमेरिकेच्या सगळ्या हिंसक अशा कृत्यांवरती या विकिलिंक मधनं ज्या बातम्या लीक झालेल्या होत्या त्यातनं प्रकाश पडलेला होता. त्यामुळे अमेरिका तोंड घाशी पडला. अमेरिकेचा खरा चेहरा हा ज्युलियन असांजनी जगासमोर आणलेला होता आणि त्यामुळे त्यांना अशा पद्धतीने डांबून ठेवण्यात आलं. त्यांचा संघर्ष होता अमेरिकेत न जाण्याचा, कारण जर ते अमेरिकेत गेले असते तर त्यांच्यावर हेरगिरीचा आरोप लावला गेला असता आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देखील दिली गेली असती. परंतु मला असं वाटतं की पॉलिटिकल प्रेशर प्रचंड वाढलं, ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटने याला गांभीर्याने घेतलं आणि विशेष मध्ये इंग्लंडमध्ये देखील लोकांनी संघर्ष जो रस्त्यावरती केला त्याचे आज आपल्याला रिझल्ट दिसत आहेत आणि ज्युलियन असांज हे आता मुक्त झालेले आहेत.
अगदीच आपण पाहतोय असांज यांना मुक्त केलंय, पण पुढचा काळ त्यांच्यासाठी नेमका कसा असू शकतो, तुम्हाला काय वाटतंय?
वाटतं की आता ते पॉलिटिकल त्यांचं जे फ्युचर आहे ते अत्यंत उत्तम. एक जर्नालिस्ट कडनं एक राजकारणी, कारण ऑस्ट्रेलियन राजकारणामध्ये त्यांचा प्रवेश होण्यासंदर्भामध्ये अनेक ऑस्ट्रेलियाच्या संसदेचे अनेक खासदार उघडपणे त्यांना आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी किंबहुना निवडणुका लढवण्यासाठी आणि राजकारणामध्ये ऍक्टिव्हली येण्यासाठी त्यांना आग्रह विनंती करता आहेत. त्यामुळे प्रथम तर ते आपल्या भागात जातील, ऑस्ट्रेलियामध्ये जातील. ते ऑस्ट्रेलियन नागरिक आहेत आणि गेल्या 13 वर्षांपासून ते एकदा रेफ्युजी कॅम्पमध्ये आणि नंतर 5 वर्ष ब्रिटनच्या तुरुंगामध्ये अशा स्वरूपाने त्यांनी आपला टाइम घालवलेला आहे. तर मला असं वाटतं की ते निश्चितपणे अमेरिका किंवा जे वेस्टर्न युरोपियन देश आहेत त्यांची ज्या पद्धतीची दमनशक्ती आहे त्याच्या विरुद्ध आपला संघर्ष तर नक्की चालू ठेवतील, परंतु ते राजकारणामध्ये प्रवेश करण्याची शक्यता खूप दाट आहे.
अगदीच सर, हेरगिरीची प्रकरणं त्यांचा पिच्छा सोडतील का? शिवाय असांज यांचं मुक्त होणं जागतिक राजकीय घडामोडीत किती मोठं स्थान आहे या संपूर्ण घडामोडींचं, तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवरती?
ही गोष्ट निश्चितपणे जागतिक राजकारणामधली अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोड आहे. याचं कारण असं आहे की जो व्यक्ती अमेरिकेचे जे संपूर्ण काळे कृत्य आहेत, अमेरिका कशा पद्धतीने आपल्या हितसंबंधांच्या रक्षणासाठी अनेक निष्पाप लोकांना कशा पद्धतीने हिंसक पद्धतीने त्यांना यमसदनाला पाठवतो आणि अमेरिकेकडनं आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन हे वारंवार कशा पद्धतीने होतं हे पहिल्यांदा जगापुढे आणलं गेलं. आणि त्यांनी जे क्लासिफाईड डॉक्युमेंट्स आपल्या विकिलिंगमध्ये प्रकाशित केलेले होते त्याच्यातनं अमेरिकेचा खरा चेहरा जगासमोर आल्यामुळे त्याचे तीव्र पडसाद हे संपूर्ण जगामध्ये उमटलेले होते. आणि अमेरिका स्वतःला लोकशाहीवादी देश म्हणून घेत असला तरी अमेरिकेचा खरा चेहरा काय, म्हणजे अमेरिकेमध्ये देशांतर्गत लोकशाही नक्की आहे, परंतु अमेरिकेच्या परराष्ट्र आणि संरक्षण धोरणामध्ये कोणत्याही पद्धतीचं लोकशाहीचं प्रतिबिंब हे पडलेलं दिसत नाही. हे पहिल्यांदा ज्युलियन असांजनी पुढे आणलेलं असल्यामुळे निश्चितपणे आज त्यांची मुक्तता होणं हा एक प्रकारचा संघर्ष आहे की एक व्यक्ती देखील महासत्तेला आव्हान देऊ शकतो आणि जर तो त्याच्या प्रिन्सिपल्सवरती, तत्वांवरती ठाम असेल तर तो आपल्या संघर्षातनं निश्चितपणे विजय मिळवू शकतो. हा एक अत्यंत महत्वाचा संदेश हा त्यांनी जगभरातल्या पत्रकारांना दिलाय, ज्यांनी अमेरिकेच्या या अथॉरिटीला म्हणा किंवा अमेरिकेच्या बेकायदेशीर कृत्यांना चॅलेंज केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे या निर्णयाचं स्वागत झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थाने फ्रीडम ऑफ प्रेसचा, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा आणि जनतेचा, की ज्या सामान्य जनतेला सर्व गोष्टी, मूलभूत गोष्टी कळल्या पाहिजेत, राईट टू नो हे आपल्या सगळ्या राज्यघटनेमधले मूलभूत अधिकार आहेत. या मूलभूत अधिकारांचा विजय झाला असं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदीच तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे सर, पत्रकारांसाठी खरे तर ही अतिशय आनंदाची बातमी आहे, पत्रकारांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. मात्र असांज यांच्या मुक्तीमुळे फ्री प्रेससाठी लढणाऱ्यांचा विजय झालाय असं म्हणायला काही हरकत नाहीये. तुम्हाला काय वाटतंय नेमकं या संपूर्ण घडामोडींवर?
नाही, निश्चितच आहे. पण एक बाब आपण आवर्जून लक्षात घेतली पाहिजे आहे की त्यांनी यामधला एक गुणात्मक फरक जो आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की जर या स्वरूपाच्या ज्या गोष्टी 2018-19 मध्ये विकिलिंक्स मधनं अमेरिकेचे जे क्लासिफाईड डॉक्युमेंट्स किंवा अमेरिकेने ज्या पद्धतीचं आंतरराष्ट्रीय कायद्याचं, मानव अधिकार कायद्यांचं, मानव अधिकारांचं उल्लंघन हे इराकमध्ये आणि अफगाणिस्तानमध्ये केलं, याच बातम्या जर वॉशिंग्टन पोस्टमध्ये किंवा न्यूयॉर्क टाइम्समध्ये आल्या असत्या आणि त्या आल्या असत्या तर त्याचं एवढं त्याला गांभीर्याने घेतलं गेलं नसतं. परंतु जर हे अमेरिकेच्या बाहेर एका विकिलिंक्स सारख्या संघटनेच्या वेबसाईटवरती जेव्हा हे प्रकाशित होतात त्यावेळेला मात्र त्याच्यावर तात्काळ हेरगिरीचे आरोप हे लावले जातात. यातनं अमेरिकेचा देशांतर्गत कायदा हा देखील कशा पद्धतीने भेदभाव करणारा आहे, द्वेषावरती आधारलेला आहे, ही देखील गोष्ट स्पष्ट होते. आणि मला असं वाटतं की अनेक लोकांनी, अनेक पत्रकारांनी आपल्या स्तंभामधनं, आपल्या लेखणीमधनं याला वाचा फोडलेली होती. अनेक NGOs याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होत्या की ज्यांनी रस्त्यावरती प्रोटेस्ट केलेलं होतं. मला असं वाटतं की अशा पद्धतीने स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराची मागणी करणाऱ्या सर्व पत्रकारांचा, सर्वसामान्य जनतेचा या माध्यमातून विजय झाला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदीच सर, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला विश्लेषण केलं आंतरराष्ट्रीय विषयासंदर्भात. खूप खूप धन्यवाद तुम्ही NDTV Marathi संवाद साधलात त्यासाठी.
सदस्य म्हणून निवडून.